अक्कलकोट येथील जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने बेडर रामोशी समाजातील आकाश माने या युवकावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ अक्कलकोट तहसील कार्यालयासमोर मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी जय मल्हार क्रांती संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष दौलत नाना शितोळे, अंकुश जाधव, बाबुरावजी जमादार, रोहिदास मदने, विष्णू चव्हाण, हनुमंत घोसले, लखन झंपले, शिवा सुनील भाऊ कामाठी, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या अन्यायाचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलात. आपण एवढ्या 3 दिवस 4 दिवसापूर्वी आपण घोषणा केली आणि त्याच्यामध्ये आपण एवढ्या हजारोच्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल आपल्याला मनापासून सर्वांना मी धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं आकाश मानेवरती जो हल्ला झाला आणि त्यानंतर जो व्हिडिओ आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये तो व्हिडिओ प्रत्येक ग्रुपला फिरला गेला, फेसबुकला फिरला गेला आणि त्यानंतर बेडर समाजाच्या बाबतीत, माझ्या समाजाच्या बाबतीत एवढा मोठा रोष का या ठिकाणी आहे, हा एक मला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. आपण जर आपल्या समाजाच्या बाबतीत जर एवढा मोठा रोष असेल तर खऱ्या अर्थानं नेमकं आपलं चुकतंय काय? आपल्या एखाद्या लहान मुलाला जर 20 ते 22 25 लोक जर काठ्या कुऱ्हाडींनी मारित असत्याल आणि त्या ठिकाणी अमानुषपणे मारित असतील तर मला या ठिकाणी आपल्या शासनाच्या लोकांना विचारायचंय, पोलीस खात्याला विचारायचंय, तहसीलदारांना विचारायचंय की आमच्या समाजाच्या नेमक्या काय चुक्या आहेत, आमच्या समाजाने ह्या देशाकरता, ह्या महाराष्ट्राकरता काय केले आहे आपल्याला माहित आहे का? ह्यो जो समाज आहे ह्यो बेडर कनाबांच्या वंशातला समाज आहे. हा समाज बेडर कनप्पांच्या वंशातला आहे. हा समाज जो आहे सिंदूर लक्ष्मणांच्या वंशातला आहे. हा समाज जो आहे हा भैरजी नायकांच्या वंशातला आहे. हा समाज जो आहे आद्यक्रांती राजे उमाजी नायकांच्या वंशातला आहे. आणि ह्या समाजाने भारतातल्या जेवढे समाज आहेत ह्या समाजापेक्षा सर्वात जादा बलिदान ह्या माझ्या समाजाने या देशाकरता आणि या भारताकरता दिलेला आहे. आणि असं अमानुषपणे जर आम्हाला मारहाण होत असेल तर खऱ्या अर्थानं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो की रामोशी बेडर समाज पैशाने कमी असेल, रामोशी बेडर समाज तुमच्या घर नसत्यान किंवा रोज दुसऱ्याच्या बांधाला जाऊन काम करणारा असेल, रामोशी बेडर समाजापाठी तर पाठीमागचा समाज नसल. रामोशी जे बेडर समाज आहे ह्या समाजाला किंवा रामोशी समाजाला फक्त एक ओळख आहे आणि ती पजी आमची फरशी कुऱ्हाड आहे.